माजी आमदार सुरेश लाड यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यामुळे ठाकरे गटाचे नेते नितीन सावंत यांचा राजकीय मार्ग मोकळा झालाय. कारण सुरेश लाडांचा भाजपत पक्षप्रवेश झाल्यामुळं राष्ट्रवादीमध्ये प्रबळ असा प्रमुख दावेदार नाहीये. त्यामुळे महाविकास आघाडीच्या माध्यमातून नितीन सावंत हे विधानसभेच्या निवडणुकीचे उमेदवार असणार आहेत. त्यामुळे नितीन सावंत यांचा राजकीय मार्ग आता मोकळा झालाय. सुरेश लाड राष्ट्रवादीचे प्रमुख विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं दावेदार होते, कारण गेल्या निवडणुकीत ते दुसऱ्या क्रमांकावर फेकले गेले होते. त्यामुळे राष्ट्रवादीच्या माध्यमातून ही जागा आपल्याकडे यावी यासाठी राष्ट्रवादीकडून प्रयत्न करण्यात आला होता. मात्र सुरेश लाड भाजपत गेल्यामुळं अखेर नितीन सावंत यांचा राजकीय मार्ग मोकळा झाल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे महाविकास आघाडी झाली तर नितीन सावंत हे महाविकास आघाडीचे उमेदवार असणार हे जवळपास निश्चित आहे. त्यामुळे काँग्रेस किंवा राष्ट्रवादीकडे तसा प्रमुख दावेदार नाहीये आणि ठाकरे गटात सुद्धा तसा कुठलाही नेता खर्च करण्यासाठी तयार नाहीये. त्यामुळे नितीन सावंत सध्या पक्ष संघटनेसाठी वेळ आणि खर्च करताना दिसून येत आहेत. त्यामुळे तरुण तडफदार चेहरा हा ठाकरे गटासाठी आश्वासक चेहरा असू शकतो. त्यामुळे नितीन सावंत हेच महाविकास आघाडीचे दावेदार असणार हे मात्र नक्की. VikasNama, कर्जत.